महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका, मदतनीस, सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अकोला जिल्हा बालविवाहमुक्त होण्यासाठी गावात बालविवाह होणार नाही याची खबरदारी ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील यांनी घ्यावी, अशा सूचना शनिवारी जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी दिल्या आहेत. सखी वन स्टॉप सेंटरच्या व्यवस्थापन समितीच्या बैठकीमध्ये त्यांनी विविध सूचना केल्या. बालविवाह प्रतिबंधक अधिनियमानुसार ग्रामसेवक हे ग्रामीण भागासाठी बालविवाह प्रतिबंधक अधिकारी असून अंगणवाडी सेविका सहाय्यक म्हणून काम करतात. शहरी भागासाठी बालविकास प्रकल्प अधिकारी हे बालविवाह प्रतिबंधक अधिकारी आहेत. गावामध्ये बालकांच्या संरक्षणासाठी ग्रामबाल संरक्षण समित्या गठीत असून ग्रामबाल संरक्षण समितीचे सरपंच अध्यक्ष असून पोलीस पाटील हे त्या समितीचे सदस्य आहेत. त्यामुळे गावात बालविवाह तसेच बालकांच्या संबंधित कोणत्याही अघटित घटना होणार नाही याबाबतीत खबरदारी घेणे आवश्यक आहे. ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील यांची भूमिका ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे. गुढीपाडव्याचा सण 9 एप्रिल रोजी होणार आहे. या दिवशी अनेक देवस्थानाच्या ठिकाणी यात्रा उत्सव असतो. त्याप्रमाणे विवाह सोहळेसुद्धा आयोजित केले जातात. या दिवशी जिल्ह्यात कोठेही बालविवाह होणार नाही याची दक्षता गावचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका यांनी घ्यायची आहे. वाजंत्री व मंडपवाल्यांवर होऊ शकते शिक्षा. बालविवाह झाल्यास विवाह सोहळ्यातील मंडपवाले, वाजंत्री, सहभागी मंडळी, मंगल कार्यालय, वर वधूचे आईवडील यांना शिक्षा होऊ शकते. तसेच ग्रामसेवक, सरपंच व पोलीस पाटील यांच्यावरही कारवाई प्रस्तावित केली जाऊ शकते. त्यामुळे तसे घडू नये याची दक्षता घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केल्या आहेत.